स्वागत आहे सर्व प्रेक्षक वर्गाचे आपल्या प्रेमवीर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कोकणामध्ये जसे की शिमगा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, त्या पाठोपाठ येणारी ही रंगपंचमी. रंगपंचमीचाही हा सण अशाच मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपला हा रंगपंचमीचा खेळ हा एक पारंपरिक सण आहे आणि प्रत्येक सणाचं वेगवेगळं असं एक महत्त्व असतं आणि त्याचे वेगवेगळे कारणंही असतात. प्रत्येक सणांचं एक लॉजिकली कारण म्हणजे सर्वजण एकत्र येऊन जो आनंद भेटतो ना, ते कशातच नाही आहे. हे लहान लेकरं बघून आपल्या लहानपणीच्या बालपणीच्या आठवणी आपल्याला आठवतात की आपणही असेच रंग खेळायचो आणि तो आनंद आता कशातच नाही आहे. तर प्रत्येक शाळेमध्ये अशा प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात, कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जसे सगळे सर्व सण आहेत, त्या सणाची ओळख किंवा वारसा पुढील पिढीमध्ये जावा यासाठी प्रत्येक शाळेमध्ये असे प्रयत्न केले जातात. असाच एक छोटासा प्रयत्न प्रेमच्या शाळेमध्ये केला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वजण मुले एकत्र मिळून रंग खेळत आहेत आणि खूप आनंदाने त्यांनी हा सण साजरा केला. धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपला आनंद विसरून जात आहोत, कारण आपल्याला वेळच भेटत नाही आहे. काम सत आणि हे डिजिटल युग ह्याच्यामुळे आपण एवढे आपलं स्वतःला गुंतवून घेतले आहे की आपण अशा छोट्या छोट्या गोष्टीतील आनंद मागं सरत आहोत. परंतु आपण ह्या सणाच्या निमित्ताने त्या दिवशी का एका दिवशी का होईना लेकरांकडे बघून किंवा स्वतः उत्सव साजरे करून एकत्र येतो, रंगाची उधळण करतो आणि आपल्या एकमेकांमधील प्रेम याच निमित्ताने वाढत जाते. प्रत्येक सणाचे हेच कारण असते की सर्वजण एकत्र यावे आणि एकत्र येऊन आपण जुन्या आठवणींना उजाळा द्यावा आणि तो क्षण एक आनंदाने जगता यावा, यासाठीच प्रत्येक सण हे साजरे केले जातात. तसाच हा एक रंगपंचमीचा सण आहे. जसे की काही काही भागामध्ये होळी केली जाते, परंतु कोकण भागामध्ये रंगपंचमीच हा सण जास्त प्रमाणात रंग मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
जसे की आपण या निमित्ताने का होईना आपल्याला वेळ भेटतो आणि आपण स्व छोट्याशा प्रयत्नातून, छोट्याशा थोडा का वे वेळ होईना आपण स्वतःकडे स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. पारंपरिक सण हे आपल्याला आपल्या संस्कृतीचे आठवण करून देतात आणि संस्कृती जपण्यासाठी आपण हे खे हे खेळ हे सण साजरे केले पाहिजे, जेणेकरून आपली येणाऱ्या पिढीलाही या सणाचे महत्त्व समजेल आणि हा चालत आलेली परंपरा पुढे कायम राहील. तर अशा पद्धतीने शाळेमध्ये होळी साजरी झाली आणि आम्हीही सर्वजण प्रेमबरोबर होळी खेळण्यासाठी गेलो होतो. तो आनंद बघून आपले पहिले जुने दिवस आठवले आणि तो क्षण खूप वेगळा असतो. जे चिमुकले लेकरं आपल्यासमोर होळी खेळतात आणि त्यांच्या आनंदामध्ये आपण आपला आनंद शोधत असतो. आम्हीही सर्वजणांनी मिळून छान होळीचा आनंद घेतला. रंगपंचमी होळी दिवशीही आम्ही होळी खेळलो आणि नंतर होळी झाल्यानंतर थोड्या दिवसातच रंगपंचमीही शाळेमध्ये साजरी केली गेली. याच रंगपंचमी दिवशीही आम्ही सर्वजण होळी रंगपंचमी खेळलो आणि मुलांनाही मुलांनीही त्यात. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या प्रेमवीर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि.